विषय बुद्धिमत्ता चाचणी, इयत्ता पाचवी, घटक तिसरा, क्रम ओळखणे. त्यामध्ये आहे चिन्हांची मालिका. आता यावर कसे प्रश्न येतात याचा सराव आपण करणार आहोत. नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील 20 प्रश्न या ठिकाणी आपण सरावासाठी पाहूया, आलेले आहेत आणि त्यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्या लक्षात येतील. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आलेला आहे, भागिले गुणिले वजा अधिक, गोल भागिले गुणिले वजा, त्रिकोण गोल भागिले गुणिले आणि प्रश्नचिन्ह. आता यामध्ये एक ट्रिक लक्षात ठेवायची. प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर पहिलं, दुसरं आणि तिसरं चिन्ह एक गंमत झालेली याची. हे चिन्ह तीन जे चिन्ह आहेत अधिक नाही, पहिले तीन चिन्ह या ठिकाणी आलेले आहेत. नंतरच्या याच्यामध्ये काय झालं, हे जे काही पहिले तीन चिन्ह आहेत ते पहिले तीन चिन्ह या ठिकाणी आलेले आहेत. आता हे जर असं आहे, दुसऱ्या वेळेस काय झालं, पहिले तीन चिन्हच पहा, हे पहिले गोल भागिले गुणिले या ठिकाणी आले, गोल भागिले आणि गुणिले, म्हणजे पहिले तीन चिन्ह उचलून पुढं मांडायचे आणि पहिल्या ठिकाणी एक नवीन चिन्ह आणायचं, असा तो नियम लागला या ठिकाणी दिसतोय. मग आपण काय करायचं, पहिले तीन चिन्ह जर पाहिले तर हे येत, ठीक आहे ना, त्रिकोण गोल भागिले. आता त्रिकोण गोल आणि भागिले कुठं दिसतंय बरं, तर या ठिकाणी दिसते त्रिकोण गोल भागिले आणि या ठिकाणी सुद्धा दिसते त्रिकोण गोल भागिले. मग याच्यापैकी कोणतं उत्तर असेल, तर शेवटी काय गुणिले, तर तो येणार का, नाही येणार, तो बाद होतो, नवीनच येतो. म्हटल्याच्या नंतर उत्तर येणार हे 3 नंबर. अशा पद्धतीचं हे पहिलं गणित आपल्या लक्षात आलं असेल. चला ठीक आहे, आपण आता दुसरं गणित पाहूया, अभ्यासूया. गोल आणि 4 त्रिकोण आहेत, एकच गोल आहे, त्रिकोण किती झाले 4. नंतर त्या ठिकाणी गोल वाढवले, एक त्रिकोण कमी केला, एक गोल होता 2 गोल झाले, आता या ठिकाणी 3 गोल झालेत. आता पुढच्या प्रश्नचिन्हाच्या जागी 4 गोल येणार आणि त्रिकोण एक कमी होणार, म्हणजे एकच त्रिकोण राहणार आणि मग पर्याय नंबर येणार 4. हे एकदम सोपं होतं. चला आता आपण दुसरं पाहूया, तिसरं गणित 2019 साली आलं होतं परीक्षेला. काय आहे, तर या ठिकाणी 4 4चा गट आपण करू, म्हणजे आपल्या लक्षात येईल काय झालं ते. पहिला हा 4चा गट झाला, नंतर हा 4चा गट झाला, फुलीपर्यंत. नंतर गोलापासून पुढं हा चारचा गट तयार झाला आणि या प्रश्नचिन्हापासून पुढं हा शेवटी हा चारचा गट तयार झाला. तर असे चार चारचे चार गट तयार झाले. आणि या गटामध्ये जर पाहिलं तर चार चिन्ह बसतात. तर गोलापासून जर सुरुवात केली तर गोल आहे, चौकोन आहे, त्रिकोण आहे, मग राहिलं कोण? चांदणी. याचा क्रम काय तयार होतो? गोल, चौकोन, त्रिकोण, चांदणी. म्हणजे पहिल्यांदा चांदणी येणार, नंतर पुन्हा गोल, चौकोन, त्रिकोण येणार, हां, आणि नंतर पुन्हा गोल, चौकोन, त्रिकोण आणि चांदणी येणार. म्हणजे हे उत्तर येणार पर्याय नंबर 3. एकदम सोपं. त्यानंतर चौथं आहे बा, या ठिकाणी काय फुली आणि एक रेष होती. नंतर काय झालं? फुली आणि दोन रेषा झाल्या. आता इथं दोन रेषा आणि फुली आहे तर एकच राहणार फुली, म्हणजे काय येणार उत्तर? 3 नंबर येणार. वजा आणि त्या ठिकाणी फुली, हे 3 नंबरचं उत्तर आहे. चला आपण आता पुढचं पाहूया. पुढची मालिका अशी आहे, चौकोन आहे, त्याला उभी रेघ आहे, वर्तुळ आहे, त्यात आडवी रेघ आहे, पुन्हा चौकोन आहे, त्यात आडवी रेष आहे, वर्तुळ आहे, त्यात उभी रेष आहे. पुढं काय झालं तर पहा, चौकोना शेजारी चौकोन आला आणि वर्तुळा शेजारी वर्तुळ आला. पण झालंय काय मग? याचा अर्थ हे जे होतं हे 3 नंबरचं ते शेवटी गेलेलं आहे. या ठिकाणी पहा 3 नंबरचं काय झालेलं आहे, ते 2 नंबरचं शेवटी गेलं. म्हणजे याचा अर्थ बाकीचे क्रम तसंच राहतो, फक्त काय 2 नंबरचं उचलायचं आणि शेवटी मांडायचं. मग या ठिकाणी 2 नंबरला काय आहे आणि ते जर शेवटी मांडलं तर काय उत्तर येणार बरं? पहा बरं, थोडा विचार करून जर पाहिलं आपण तर आपल्या लक्षात येते 2 नंबरचं शेवटी जाणार म्हणजे पहिल्यांदा तेच राहणार आणि ती शेवटी जाणार म्हणजे वर्तुळात उभी रेघ ही कुठं आहे? पर्याय इथं आहे. म्हणजे उत्तर काय आलं? पर्याय नंबर 1. सहावा आहे, 5 बेरजेचे चिन्ह आहेत, नंतर 4 बेरजेचे चिन्ह, एक चिन्ह वजाबाकीचं केलं आणि ते उजव्या बाजूचं केलं. नंतर काय केलं, आणखी एक वजाबाकीचं केलं, पण आता डाव्या बाजूचं केलं. आता पुढच्या वेळेस वजाबाकीचं चिन्ह कोणत्या बाजूला होणार? उजव्या बाजूला होणार. म्हणजे उजव्या बाजूला 2 वजाबाकीचे चिन्ह येणार, म्हणजे पर्याय नंबर 4 येणार. असे 6 गणित आता आपण पाहिले. चला आपण आणखीन काही गणितं पाहूया.
सातवं गणित पाहूया आपण. आता सातव्या गणितामध्ये काय झालं? ए बी सी, नंतर काय झालं? ए डबल बी आणि सी, नंतर काय झालं? A double B double C. आता काय होणार? ए दोनदा होणार, एकदम सोपं. डबल ए डबल बी आणि डबल सी. प्रत्येक अंक वाढत वाढत चालला. पहिल्यांदा बी वाढला, नंतर सी वाढला, तर ए वाढवायचा आणि ते रांगेत शेजारी शेजारी अशा पद्धतीने वाढत आहेत. आठवं काय आहे? वर्तुळ, चौरस, चांदणी, त्रिकोण आणि म्हणजे चांदणी अशा पद्धतीचा 5-5चा गट आहे. गटात काय झालं तर असं झालं, गटामध्ये जरा लक्षात आलं आपण तर शेवटचं चांदणी तिथंच दिसते, त्याच्यात काही बदल झालेला दिसत नाही. मग बदल कोणाकोणामध्ये झालेला आहे तर 2 नंबरचं अगोदर आलं, त्याच्या शेजारी 4 नंबरचं आलं, त्याच्या शेजारी 1 नंबर आलं आणि त्याच्या शेजारी 3 नंबर झालं. म्हणजे 2 4 1 3 असे विषम अगोदर 2 सम घेतल्या, 2 4, नंतर विषम क्रमांकाचे घेतले 1 आणि हे पहा. याच्यामधला जर आपण क्रम लक्षात घेतला तर तो बदलला कसा त्यांनी? जे 2 नंबरचं होतं ते 1 नंबरला घेतलं, नंतर 4 नंबरचं त्याच्या शेजारी आणलं, 2 4 घेतले, नंतर 1 3 घेतले. तसं यातलं अगोदर 2 नंबरचं घ्यायचं म्हणल्याच्या नंतर काय येणार? चांदणी येणार आणि त्याच्या शेजारी 4 नंबरला काय वर्तुळ येणार. चांदणी वर्तुळ कुठं आहे? या ठिकाणी आहे. हे उत्तर येणार चांदणी वर्तुळ आणि त्याच्यानंतर 1 आणि 4 शेजारी येणार. अशा पद्धतीचं हे आठवं गणित असणार. पुढचं गणित पाहूया, पुढचं उदाहरण पाहू. गणित नाही म्हणता येणार याला, संख्या मालिका पाहू. पहा वर्तुळा, पहा एक टोमॅटो आहे, त्याला रेष नाही वर डोक्याला, दुसऱ्याला एक रेष आहे, एक, नंतर 2 आहेत, नंतर 3 आहेत, अशी एक वाढत चालली. मग झालं काय, पहिलं उचललं शेवटी मांडलं, पुन्हा पहिलं उचललं शेवटी मांडलं. अशा पद्धतीने याच्यामध्ये काय होतो, बदल होत चालतोय. म्हणजे पहिलं उचल्या शेवटी मांडायचं. आता पहिलं उचल्याच्या नंतर जास्त नंबरचं 3 काहीच नाही 1 अशा पद्धतीने जर पाहिलं, 3 काहीच नाही 1 आणि 2 जर पाहिलं तर पर्याय नंबर किती येणार, 3 येणार. दहावं काय सांगतंय, त्रिकोण आहे, त्रिकोणाला एक चौरस जोडीदार घेतला, नंतर 2 त्रिकोण घेतले, एक चौरस घेतला. म्हणजे आता काय होतंय, पहिल्यांदा एक होता, मग एक चौरस वाढला, पुन्हा इकडच्या बाजूचा त्रिकोण आणखीन एक वाढला, आता पुढच्या बाजूचा चौरस वाढणार, म्हणजे 2 त्रिकोण आणि एक चौरस होणार. म्हणजे पर्याय नंबर काय होणार, 2 होणार. येतंय लक्षामध्ये. आता चला पुढचं पाहूया आपण.
दहावं झालेलं आहे, तो परत आला आहे त्या 2021चा प्रश्न पहा काय. 2021ला आलेला असा प्रश्न आहे. प्रश्नचिन्ह यम एन, पुन्हा प्रश्नचिन्ह यम एन यम, पुन्हा प्रश्नचिन्ह, पुन्हा यम एन यम, पुन्हा प्रश्नचिन्ह. आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी यम यम शेजारी दिसत आहेत, पुन्हा यम आणि एनच्यामध्ये यम यमच्यामध्ये एन दिसतं, म्हणजे पहिल्यांदा दोन यम असणार, यम यम एन आणि पुन्हा यम येणार. म्हणजे मालिका कशी तयार होणार ही? यम यम एन यम आणि पुन्हा एन, अशा पद्धतीचे दोन यम, नंतर एन, पुन्हा यम आणि नंतर एन, अशा पद्धतीची ही मालिका या ठिकाणी तो आपल्याला तयार होईल. तर ती आपण कशी पाहिजे मग? तर सुरुवातीला यम येणार, दोन यम झाले, नंतर एन झाले की पुन्हा यम येणार, म्हणजे पहिले दोन यम येणार, पहिले दोन काय असणार? यम असणार. ठीक आहे, दोन यम कळले. नंतर पहा यम यम एन यम एन, पुन्हा यम यम, पुन्हा काय येणार? एन येणार, हे तिसरं येणार एन, आणि एन झालं की पुन्हा यम येतं आहे आणि पुन्हा एन येतं आहे, पुन्हा यम यम येणार, पुन्हा यम यम एन, पुन्हा यम, म्हणजे दोन यममध्ये एन आणि यम, म्हणजे जर हा पर्याय बरोबर येतोय असं या ठिकाणी दिसतंय. आणखीन काही उदाहरणं, शेवटीचे 12 नंबरचं उदाहरण पाहूया आपण. काय झालंय, जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात काय येतंय की सुरुवातीचे जे काही चार अक्षरं मांडलेले आहेत त्याचा उलटा क्रम मांडला आहे. हा जो आहे त्याचा बरोबर उलटा क्रम केला, म्हणजे शेवटचं अक्षर अगोदर घेतलं आहे, नंतर 3 नंबरचं, नंतर 2 नंबरचं, नंतर 1 नंबरचं. पुन्हा काय केलं, पुन्हा त्याचं उलटं मांडलं पुढं, त्याच्या पुढं पुन्हा उलटं मांडलं. उलटं मांडलं म्हणजे 2 नंबरसारखं येणार, म्हणजे व्ही I खाली बाण आणि उलटा व्ही, अशा पद्धतीने जर पाहिलं आपण तर ते किती येते, पर्याय नंबर 3 येत आहे. 13वं काय, अधिक आहे आणि अधिकच्या डाव्या बाजूला एक चिन्ह घेतलं गुणिले, नंतर काय केलं, अधिक आणि गुणिले ठेवलं, आता उजव्या बाजूला वजा घेतलंय. आता पुढच्या वेळी जे चिन्ह वाढणार ते डाव्या बाजूला वाढणार, म्हणजे भागिले तर होणार पण ते कोण्या बाजूला येणार, डाव्या बाजूला येणार, म्हणजे पर्याय नंबर 1 हे उत्तर असणार. किती असणार, पर्याय नंबर 1. चला पुढचं 16वा आहे काय? त्रिकोण गोल, नंतर पुढं आहे चौरस समजा, पुन्हा गोल आहे, दोन त्रिकोण आहेत, पुन्हा वर्तुळ आहे. याच्यामध्ये एक लक्षात येते की एक नंबरचं जे आहे ते मध्यभागी दोनदा जाते. हे त्रिकोण होता ना या ठिकाणी दोन वेळेस आला. नंतर हे वर्तुळ होतं ना, त्याला वेगळ्या रंगाने दाखवू आपण तुमच्या लक्षात. आता हे जे वर्तुळ होतं हे या ठिकाणी दोन वेळेस आलं, म्हणजे पहिलं अक्षर मध्यभागी दोनदा न्यायचं. नंतर काय करायचं, सुरुवातीला जे अक्षर आपण आणलेलं आहे ते एक वेगळंच आणलेलं आहे. नंतर शेवटी जे अक्षर आहे ते कोणतं आहे, तर ते 2 नंबरला आलेलं अक्षर शेवटी घ्यायचं. म्हणजे 2 नंबरला आलेलं अक्षर जर शेवटी घेतलं तर याचा अर्थ काय होणार, गोल शेवटी येणार, त्याच्या अगोदर दोन चांदण्या येणार आणि त्याच्या अगोदर हा एक त्रिकोण येणार, म्हणजे हे उत्तर असणार. नाही, त्रिकोण नाही येणार, त्रिकोण वेगळंच येतं ना तिथं, म्हणजे त्रिकोण येणार नाही आपल्याला. हां, या ठिकाणी मग 4 नंबर येऊ शकतं, एक वेगळीच आकृती त्या ठिकाणी आली पाहिजे, 4 नंबर. ठीक आहे. खाली जर पाहिलं आपण तर चांदणी आहे आणि हे जे काही चिन्ह आहे त्या चिन्हामध्ये जर पाहिलं तर शेवटचं चिन्ह, पहिलं चिन्ह चांदणी चांदणी चांदणी, परंतु पहिल्या दोनची जर तुलना केली तर चांदणी आहे चांदणीच्या जागेवर, नंतर शेवटचं शेवटच्या जागेवर आहे, मधलं मधल्या जागेवर आहे. बदल कोणाचा झाला आहे? 2 नंबरचा 4 नंबरला गेला आहे आणि 4 नंबरचा 2 नंबरला आला आहे. या पद्धतीने जर केलं आपण तर हे काय होणार, शेवटचे तिथंच राहणार, फक्त या दोघांची अदलाबदल होणार. म्हणजेच कसं येणार पहा बरं, तर अगोदर स्टार हॅश येणार, त्याला हॅश म्हणतात, आणि नंतर चंद्र 4 नंबरला जाणार. म्हणजे काय होणार, जर आपण बारीक निरीक्षण केलं तर हे उत्तर येणार, कारण पहिलं पहिल्याच जागेला राहते, पाचवं पाचव्या जागेला राहते, मधलं मधल्याच जागेवर राहते, फक्त काय होतंय त्या दोघांची अदलाबदल खाली होते. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. आता आपण काय करू, खालचे काही पाहूया. 18वं, 18व्यामध्ये एक गंमत आहे, पहिले दोन उचलायचे पुढं नेऊन मांडायचे. कसे केलं त्यांनी पहा, आपण तुम्हाला दाखवतो, मस्त आहे ते.
पहिले दोघं जण उचलले का या ठिकाणी आणून मांडले असे ते. नंतर हे दोन्ही उचलायचे, ते जरा वेगळ्या कलरमध्ये पाडून हे दोन्ही उचलले, पुढं आणून मांडणार आपण. म्हणजे पुढं आणून मांडणार म्हणजे कसं होणार, तर याच्यासाठी खाली आणि हे होणार ना, पहा बरं हेच होणार, म्हणजे पर्याय नंबर पुढचं पाहूया आपण आता 18व्या. परत एकदा या ठिकाणी पहा की पहिले दोन उचलायचे पुढं मांडायचेत आणि मग 1 2 ओले 3 4ला जातील आणि 3 4चे 1 1 2ला येतील, अशा पद्धतीचं होतं आहे. म्हणजे हा उत्तर येणार आहे त्याचं. आता 19व्यात काय झालेलं आहे, डी उलटा टी आणि हे जे काही आहे याच्यामध्ये आपल्या एक लक्षात येतं आहे, काय लक्षात येतं आहे तर शेवटचं अक्षर बदललेलं नाही, ते टी आहे त्याच ठिकाणी आहे. बाकीचं काय झालेलं आहे, डी या बाकीच्या याच्यामध्ये क्रम बदललेला आहे. म्हणजे डी उलटा टी आणि उलटा you x हे कसं झालं, इथपासून हे इथपर्यंत उलट्या क्रमाने मांडलं. म्हणजे कसं मांडलं, एक्स you याचा क्रम या ठिकाणी बदललेला आहे, तेच आहे पण उलट क्रमाने मांडलेलं हे. आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं, याचा क्रम उलटा करायचा म्हणल्याच्या नंतर डी अगोदर येणार, काय येणार अगोदर डी येणार, नंतर एक्स येणार, नंतर कोण येणार आपण लक्षात घ्या, अगोदर डी येणार, नंतर एक्स येणार आणि कुठे डी एक्स उलटा यू आणि टी, आणि हे उत्तर येणार पर्याय नंबर 2. अशा पद्धतीचं आपल्या लक्षात बसलं पाहिजे. आता शेवटचं पाहूया आपण. शेवटचं काय आहे, टी नंतर 2 एस आले, टी नंतर 3 आर आले, टी नंतर 5 क्यू येणार. मूळ संख्या धरायची आपण 2 3 5, पुन्हा टी येणार आणि 7 पी येणार. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला उत्तर काय येते मग ते, तर याचा उच्च या ठिकाणी तुम्हाला दिसण्यासाठी पहा, या ठिकाणी काय येणार, टी येणार, अगोदर एक क्यू बसणार, नंतर टी येणार आणि 7 ए इथं किती दिले, 3 दिलेत ना, मग या ठिकाणी टी तर क्यू पाहिजे होतं, तर इथं काहीतरी प्रिंट मिस्टेक झाली का काय काय. तर अशा पद्धतीचे हे आपल्याला चिन्ह मालिका अशा पद्धतीची करायची की पाहायचं, निरीक्षण करायचं आणि त्याचा जो काही क्रम बदललेला असतो तो लक्षात आणायचं. पहिले 4 नंबरला जातं, 4 नंबरचं 2 नंबरला जातं, किंवा कधी कधी ते अक्षर योग्य क्रमाने फिरवले जातात, मागं पुढं केले जातात आणि अशा पद्धतीने आपल्याला त्यावरती पूर्ण मार्क घ्यायचे, चुकू द्यायचं नाही.